नमस्कार. जर तुम्ही सुद्धा स्वतःवर मानसिक अत्याचार करत असाल तर आजचा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी. स्वतःवर मानसिक अत्याचार करणं म्हणजे काय आणि यातून कसं बाहेर पडायचं, आज इथे सुपर इझी सोल्युशन तुम्हाला ऐकायला मिळणार आहे. म्हणून महत्त्वाचं चांगलं काही ऐकलं की सबस्क्राईब नक्की करा. शेवटचा उपाय ऐकल्याशिवाय अजिबात जाऊ नका. आता हा मानसिक अत्याचार सध्या खूप जास्त जण स्वतःवर करत आहेत. एक खूप सुंदर लहानशी गोष्ट सांगते, त्यावरून तुम्ही सुद्धा ती चूक करता हे तुमच्या लक्षात येईल. खूपच ओक्साबोक्शी रडू आलं सोनालीला. गाऊनच घालायचा असता रोजच्यासारखा. उगीच इतकी मेकअप करून तयारी केली मी. आता मी जुनी झाली आहे तशीही नवऱ्यासाठी. मीच मूर्ख आहे, कशाला सोंग केलं मी पण यार. असं ती स्वतःच मनात तडफडून स्वतःशी बोलत गुपचूप किचनमध्ये निघून जाते आणि ताडकन हातातला कप बेसिनमध्ये आपटते. सोनाली एक 35 वर्षांची गृहिणी. घर, मूल, सासर, नवरा या चौकटीत स्वतःला पूर्ण झोकून दिलंय तिने. पण आत कुठेतरी ती अजूनही हसरं, सुंदर आणि जिवंत असणं वाट पाहतेय. साध्या सैलसर गाऊनमध्ये केस मुरगाळून डोक्यात चिमटा लावून दिवसभर घरकाम करत राहणारी. त्या दिवशी सोनालीचा वाढदिवस होता. तिला आठवत होतं की लग्नानंतर पहिल्यांदा ती जी गुलाबी रेशमी साडी घातली होती, तिच्या नवऱ्याने त्या दिवशी किती कौतुक केलं होतं. त्या आठवणीने ती आज पुन्हा तीच साडी काढते. हलकंसं मेकअप करते, आरशात स्वतःकडे पाहून हसते. किती दिवसांनी असं छान सजून तिला खूप समाधान मिळालेलं असतं. जेवण तयार करताना ती साडीच घालते, कारण तिला वाटतं आज नवरा एकदा तरी म्हणेल, वा किती सुंदर दिसतेस सोना तू. पण नवरा घरी येतो, फोनवर बिझी असतो, डोळा उचलूनही बघत नाही. ती जवळ जाऊन विचारते, एक गोष्ट लक्षात आली का? तो म्हणतो, नाही ग, काय? ती म्हणते, मी ती साडी घातली आहे जी मी लग्नानंतर पहिल्यांदा घातली होती. तो फोनवर बघतो आणि थोडं हसून म्हणतो, ओह ठीक आहे, आणि पुन्हा त्याच फोनमध्ये बिझी. सोनालीच्या डोळ्यात टचकन पाणी येतं. मीच मूर्ख आहे, कशाला सोंग केलं मी. गाऊनच घालायचा असता रोजच्यासारखा, उगीच इतकी तयारी केली. आता मी तशी पण जुनीच झाली आहे ना नवऱ्यासाठी. असं ती स्वतःच मनात तडफडून तडफडून स्वतःशी बोलत गुपचूप किचनमध्ये निघून जाते. ती एक छोटीशी अपेक्षा होती, फक्त एक कौतुकाचं वाक्य पाहिजे होतं तिला नवऱ्याकडून. पण त्या क्षणी ती नवऱ्याच्या अशा वागण्यामुळे मोडली, अति दुखावली गेली. रात्री ती रडतच झोपते. साडी कपाटात ठेवते आणि तिचं मनही कपाटात बंद करते. आता जवळच्या माणसाकडून असलेली क्षुल्लक अपेक्षाही पूर्ण झाली नाही तर आतून मन खूप रडतं. ज्या माणसाला आपण खूप महत्त्व दिलेलं असतं, ज्याचं आपल्यावर वजन असतं, त्याचं एक तिरकं वाक्य, वागण्यातला कोरडेपणा आपलं मन पार चिरून टाकतं.
तेच एखादा परका बोलला असता त्याचं काही वाटलंही नसतं. एकच एक विचार मनात डोक्यात सतत फिरतो आणि आपण स्वतःला वारंवार दुखवत राहतो, त्रास देत राहतो. आता असं का होतं आणि यावर काय सोल्युशन आहे? बघा, आपल्या मनाला लागण ही एखाद्या इतर व्यक्तीच्या वागण्याने होत नाही, ती लागते फक्त आपल्या अति नकारात्मक विचारांमुळे. कोणी एक वाक्य बोलतं आणि आपण त्याभोवती विचारांचा भला मोठा जाळ तयार करतो. आपण त्याच्या वाक्याला किंवा वागण्याला खूप मूल्य देतो. मन अजूनही त्या व्यक्तीकडून समजून घेणं किंवा माफीनामा मागत असतं आणि तो न मिळाल्यामुळे मन अजूनही त्या वाक्यात अडकलेलं राहतं. माझं कुणाला काही वाटत नाही, मी कितीही केलं ना तरी कुणी कौतुक करत नाही हो, माझं आयुष्य व्यर्थच आहे. म्हणजे त्या व्यक्तीने एक वाक्य बोललं, पण आपण मात्र स्वतःशी शेकडो वाक्य बोलून घेतो, तेही नकारात्मक. आणि त्या प्रत्येक विचाराने आपल्याच मनावर एक नवीन जखम तयार होत जाते. आपण अशा वेळी काय करतो? आपण विचार करतो की जर त्यांनी सॉरी म्हटलं ना, कौतुक केलं, समजून घेतलं तर मी बरा होईल, मला बरं वाटेल. पण ही सगळी शक्ती पूर्ण आपण दुसऱ्याच्या हातात दिलेली आहे हे ध्यानात घ्या. आपणच स्वतःचं दुःख वाढवत जातो, शिकायत करत राहतो, इतरांना सांगत राहतो आणि तो घाव दरवेळी खोल होत जातो. तुम्ही विचार करू शकता, हो त्यांना त्या गोष्टीने फारसं जाणवलं नाही, पण मी माझ्या आनंदासाठी ते केलं आणि इतकं म्हटलं की विषय संपतो. पण आपण ते न करता दुःख धरून ठेवतो, मनात तक्रारी साठवतो आणि शेवटी स्वतः स्वतःला दोष देतो. आता मुक्तीचं उत्तर काय? स्वतःवर विश्वास ठेवा. दुसऱ्याच्या शब्दांपेक्षा तुमचं स्वतःचं मत अधिक महत्त्वाचं आहे. कुणी बोललेलं ते वाक्य माझं सत्य नाही हे ओळखा. कुणीतरी म्हणालं म्हणून ते खरं ठरत नाही ना. त्या भावनेला नाकारू नका, पण त्यामध्ये अडकूही नका. मी चांगला आहे का वाईट याचा निर्णय इतरांनी नको द्यायला. स्वचिंतन करा. विचार थांबवा आणि स्वतःला विचारा, हा विचार मला बळ देतो आहे की दुःख देतो आहे? स्वतःला माफ करा. रात्री झोपताना स्वतःला म्हणा, सॉरी, मी आज स्वतःला खूप दुखवलं. आता आज या क्षणापासून मी स्वतःशी प्रेमाने बोलेल आणि दुसऱ्यांमुळे स्वतःला दुखवून त्रास करून घेणार नाही. स्वतःचं मन स्वतःच्या हातात ठेवा. दुसऱ्याच्या वागणुकीवर तुमचा मूड ठरवू देऊ नका. माझ्या भावना माझी जबाबदारी आहे हे स्वतःला पक्कं समजून सांगा. महत्त्वाचं म्हणजे दुसऱ्यांनी काय बोलावं, काय कमेंट द्यावी यावर आपलं सुख अवलंबून नसावं. मन दुखवणं जरी दुसऱ्यांनी सुरू केलं असेल ना, तरी पण ते वाढवणं, जपणं आणि टिकवणं आपण स्वतःच करतो. आता निर्णय घ्या, मी माझ्या विचारांनीच स्वतःला बरे करणार.